भरधाव वेगातील एका कार चालकाचं नियंत्रण सुटून दुसऱ्या बाजूनं समोरून येणाऱ्या कारला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना मंगळवारी सकाळी साडेसातच्या सुमारास सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरील दाळिंब शिवारात घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दीपावली सणानिमित्त कर्नाटकातील भाविक कार क्रमांक के ए अडोतीस एम नव्याण्णव सेहेचाळीस या कारनं सोलापूर जिल्ह्यातील हुलजंती येथील महालिंगराया देवस्थानच्या दर्शनासाठी गेले होते. देवदर्शन आटोपून ते गावाकडे परतत होते, तेव्हा दाळिंब व शिवाजीनगर तांडा दरम्यान एक पेट्रोल पंपाजवळील लहान वळणावर दाट धुक्यात सोलापूरच्या दिशेने भरधाव जाणाऱ्या टाटा सफारी एम एच चौदा ई पी शून्य सात बत्तीस या चालकाचा ताबा सुटला. भरधाव कार महामार्गावरील दुभाजकाला जोरदार धडकून हवेत उडाली आणि दुभाजकाच्या दुसऱ्या बाजूनं समोरून येणाऱ्या भाविकांच्या कारवर आदळली. या धडकेत भाविकांची कार महामार्गालगतच्या खड्ड्यात फेकली गेली. यात रतिकांत मारुती बसगौडा वय तीस, शिवकुमार चितानंद वग्गे वय सव्वीस, संतोष बजरंग बसगौडा वय वीस आणि सदानंद मारुती बसगौडा वय एकोणीस, चौघेही राहणार खाशमपूर, तालुका जिल्हा बिदर हे चारही भाविक जागीच ठार झाले. तर या अपघातात कार चालक दिगंबर जगन्नाथ संगोळगी वय एकतीस राहणार खाशमपूर जिल्हा बिदर आणि सफारी चालक लावण्य हणमंत मसुती वय बावीस राहणार सोलापूर हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत.